नमस्कार मंडळी, आजकालच्या धावपळीच्या जगात आणि मॉडर्न लाईफस्टाईलमध्ये आपण सगळेच डायनिंग टेबलवर जेवायला पसंती देतो. पण तुम्हाला आठवतंय, आपले आजी आजोबा नेहमी खाली जमिनीवर मांडी घालूनच जेवायचे. ही केवळ एक जुनी परंपरा नव्हती, तर त्यामागे खूप मोठं शास्त्र आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मांडी घालून, ज्याला योगासनात सुखासन म्हणतात, त्या स्थितीत जेवण्याचे 6 जबरदस्त वैज्ञानिक फायदे काय आहेत. चला तर मग सुरू करूया. तुम्ही व्हिडिओ बघताय पण अजून सबस्क्राईब केलं नाही का? चला लगेच करा. तुमच्यासाठी येणार आहेत नवे आरोग्य टिप्स आणि माहितीपूर्ण व्हिडिओ. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे पचनशक्ती सुधारते. जेव्हा आपण जमिनीवर मांडी घालून जेवतो तेव्हा घास घेण्यासाठी आपण आपोआप थोडे पुढे वाकतो आणि घास गिळल्यावर पुन्हा मागे सरळ होतो. ही जी पुढे मागे होण्याची हालचाल आहे त्यामुळे आपल्या पोटाच्या स्नायूंना एक प्रकारचा मसाज मिळतो. यामुळे पोटातील पाचक रस, ते डायजेस्टिव्ह ज्यूस चांगले तयार होतात आणि तुम्ही खाल्लेलं अन्न लवकर पचायला मदत होते. डायनिंग टेबलावर बसून ही हालचाल होत नाही. दुसरा फायदा आहे रक्तप्रवाह किंवा ब्लड सर्क्युलेशन. बघा, जेव्हा आपण खुर्चीवर पाय लटकवून बसतो तेव्हा गुरुत्वाकर्षणामुळे रक्त जास्त करून पायांकडे जमा होतं. पण जेवताना आपल्या पोटाला रक्ताची जास्त गरज असते. जेव्हा आपण सुखासनात बसतो तेव्हा पायांकडे जाणारा रक्तप्रवाह कमी होतो आणि तो पोटाच्या भागाकडे वळवला जातो. यामुळे पचन संस्थेला भरपूर ऊर्जा मिळते. तिसरा फायदा ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल, तो म्हणजे वजन नियंत्रण. जेव्हा आपण खाली बसून जेवतो तेव्हा आपली वॅगस नर्व्ह अधिक सक्रिय होते. ही नर्व्ह मेंदूला हे सांगण्याचं काम करते की आपलं पोट भरलं आहे. त्यामुळे आपल्याला वेळेवर समजतं की आता जेवण थांबवायचं आहे. यामुळे आपण ओव्हर ईटिंग टाळतो आणि वजन आपोआप नियंत्रणात राहतं. चौथा फायदा म्हणजे शरीराची लवचिकता. आजकाल गुडघेदुखी आणि सांधेदुखी खूप वाढली आहे. पण जमिनीवर मांडी घालून बसल्याने गुडघे, खुब्यांचे सांधे, हिप्स आणि घोट्याचे स्नायू ताणले जातात. दिवसातून दोनदा खाली बसणे आणि उठणे हा एक उत्तम व्यायामच आहे, ज्यामुळे भविष्यकाळातील सांधेदुखीचा त्रास आपण टाळू शकतो. पाचवा फायदा, सुधारलेली देहबोली किंवा पॉश्चर. खुर्चीवर किंवा सोफ्यावर आपण अनेकदा वाकून किंवा रिलॅक्स होऊन बसतो, पण मांडी घालून बसताना तोल सांभाळण्यासाठी आपल्याला पाठीचा कणा ताठ ठेवावाच लागतो. यामुळे मणक्याचे विकार आणि पाठीचे दुखणे कमी होण्यास मदत होते. आणि सहावा अत्यंत महत्त्वाचा फायदा म्हणजे मानसिक शांतता. सुखासनात बसल्यामुळे मन शांत होते. जेव्हा मन शांत असते तेव्हा तुमचे पूर्ण लक्ष जेवणाकडे असते. अन्नातील चव आणि पोषक तत्वे शरीर तेव्हा शोषून घेऊ शकते जेव्हा आपण शांत चित्ताने जेवतो. तर मंडळी, हे होते जमिनीवर बसून जेवण्याचे 6 वैज्ञानिक फायदे.
मला मान्य आहे की आजच्या काळात नेहमी खाली बसणे शक्य नसेल, पण दिवसातून किमान एकदा म्हणजे रात्रीच्या जेवणाला तरी संपूर्ण कुटुंबाने एकत्र जमिनीवर बसून जेवायचा प्रयत्न नक्की करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जेवताना डायनिंग टेबल वापरता की खाली बसता हे सुद्धा कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच आरोग्यदायी माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.